त्याच्यामध्ये फिट करण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण काय टाकू ना मग.
हा.
एखादा धागा वगैरे टाकून द्या.
नाही नाही, हे फिट केलं होईल ना ते.
तू सांग बरं मी काय खायचो लहानपणी?
तू आहे.
हं?
Good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, तुम्ही म्हणता ना आज सकाळी काहीच दाखवलेलं नाही, तर आज सकाळी एवढी घाई गडबड होती की कारण आज आपल्याकडे येणार आहेत परत एकदा पाहुणे. तर पाहुणे कोण येणार आहेत ते तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर आई आहे परत येणार आहे आणि आईसोबत दुसरे पाहुणे येणार आहेत. तर कोण येणार आहेत, काय येणार आहेत ते नक्की पहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, मी बा बाकीचे कामं वगैरे राहिलेले ते करून घेते. कामं म्हणजे माझा पाठ करायचा राहिलेला आहे, तर पाठ पहिला करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. निकिता, ते एक नाही जोडत ग, वरून पडलं खाली,
ट्राय करून बघते ना, झालं तर झालं. नाही
वरून पडलं ग खाली. बाय, काय सांगायचं तुला.
त्याला काहीतरी पॅकिंग लावून
अगं तिला तोडायचे आणि मोडायचे काम लय भारी जमतात.
अरे जोडायली उलट ती
तेच ना, सगळे ते तेच जोडाजोडीचे काम लय जमतात तिला.
तुम्ही किती वेळ झाला ते सगळं ते हे केलं जोडलं या.
जोडायली. मी तर वैताग आला, त्याचा कसलाच यूज केला नाही माहितीये का, वरून खाली पडलं ते पहिल्या ह्याच्यावरती.
आता हे असं झालंय थोडंसं जॉईंट, फक्त याला जपून वापरायला लागेल.
अग नाही ग, सैल जर केलं ना थोडंसं ह्याच्यामध्ये फिट करण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण काय टाकू ना मग.
हम्म.
हा.
एखादा धागा वगैरे टाकून द्या.
नाही नाही, हे फिट केल्यावर होईल ना ते.
हो का?
हा
मग झालं तर
झालं की. हे काय
फक्त ते आता वागतंय का?
फक्त हे वरच आहे ना जपून, आ? कारण
लाईट लागते का बघू थांब.
हा, ते लाईट लागते का बघा ते वरचं तुम्ही
ह्याला स्लिप आहे.
हे कुठं लावायचं पण?
ते.
मग ते ऑन कसं केलं तुम्ही? चार्जर असेल की तुमच्याकडे?
चार्जर नाही, ह्याला डायरेक्ट लावलं होतं असंच.
ते खाल्लं काढेन तो आता काढून ठेवलं त्याला तर होतो.
चार्जरला कनेक्ट करून बघा बरं.
हा आपल्या चार्जरला बरोबर
हम्म.
बरोबर. चार्जिंग लावून बघ. ते बघ नाही, इथं चिकटपट्टी लावली, इथूनच तुटलं हे बघ, हे
मला उशीर होतो.
हम्म.
इथूनच खालून
फोटो मला फोटो पाठव सांगतो.
बरोबर लावून.
चालतेस.
बटन चालू आहे ना?
हो हा लागली की गो.
हा
हम्म.
पण हे असंच उभा करायला लागेल आता मला
हा
हा, आणि हे थोडस जपून वापरायला लागलं ह्या रिंगला का, कारण इथून
अजिबात.
चालतंय, मला फोटो पाठव बघतो मी.
फक्त मी आलद असं लावून ठेवलेलं आहे.
हां
चाल चाल कर फोन आल्यावर बघू.
झालंय ते फिट बसलं पण आहे, पण तरी पण.
तुटलं की तुटलं, संपला विषय.
हा.
आणि कमी जास्त काहीच होणार नाही आता, आपल्याला कमी करताच येणार नाही.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे, बघतो.
अगं कसलाच यूज केला नाही मी माहिती आहे का याचा कसलाच.
नाही मग तात्पुरतं यूजला होईल ना आता तुम्हाला.
चालतंय, बघतो ना.
उजेड पण पडतो. करू बंद?
हम्म, कर.
परत एकदा पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे.
ठेवू का या कोपऱ्यात?
हा, राहू दे आता ते इथं पण ठेवण्याची पंचायत आहे त्याला, आता पण ठेवू कुठं तरी,
एखादा कोपरा नाही तर बाहेर ठेवून द्यायचं.
करू ॲडजस्ट काहीतरी
काय वाटत असेल.
नाही ठेवू आमचं आल्यावर काय.
बाहेर. काय ह्याच्यावर का. तर आई आणि हे आले, आई भाऊजई भाऊ आलेले आहेत. तर आई त्या दिवशी आली होती आणि परतही आलेली आहे आज भाऊ आणि भाऊजई यांच्यासोबत. तर मी जाणार होते. तर मी ठरवलं होतं आज बाजारामध्ये जाणार होते मी. बाजारामध्ये काय मी प्रत्येक वेळेस जात असते, पण प्रत्येक वेळेस काय ब्लॉग बनवत नाही. पण आज भाऊजई होती सोबत, तर ती बोलत होती की ब्लॉग बनवा. तर एक दादा होता, तर त्याच्यापासून मेथीची भाजी छान होती, आम्ही बघितली आणि घ्यायची होती आम्हाला मेथीची भाजी. पण तो बोलत होता की आत्ता जाताना लगेच घ्या. अरे म्हणलं दादा सुरुवातीलाच भाजी घेतली आणि <laughs> जाड जाड वस्तू जर मी टाकल्या त्या पिशवीमध्ये स ह्याच्यावरती ना भाजीवरती तर सगळं तिचं पाणी होईल. म्हणलं मी तुझ्यापासूनच भाजी घेते, पण येते वेळेस घेते म्हणलं. तर त्याला काही विश्वास पटत नव्हता. त्याला म्हणलं नक्कीच म्हणलं माझ्या नावाची एक गड्डी साईडला काढून ठेव, मी आल्याच्यानंतर नक्कीच घेते. तर तो बोलला नक्की का ताई? तर म्हणलं हो नक्की घेणार आहे म्हणलं मी. आणि मला मेथी घ्यायची नव्हती, पण तो दादा खूप कन्व्हिन्स करत होता आणि त्याच्यापाशी खूप भरपूर प्रमाणामध्ये मेथी होती. म्हणतात ना शेतकऱ्याचा माल आला तर भाव नसतो, तर तशीच कथा झाली होती. एवढा स्वस्त बाजार होता ना, खरंच बघून मलाच म्हणजे हे वाटत होतं की एवढा स्वस्त बाजार होता आज खरंच. तर आपल्याला मस्त वाटतं आपल्याला स्वस्त बाजार भेटतो, पण शेतकऱ्याला खूप दुःख होतं त्या गोष्टीचं. आणि त्या दादाकडे बघून मला तसंच वाटलं, कारण मेथीची भाजी मागच्या महिन्यात दोन महिन्याखाली बघायची गेली म्हटलं तर तीस रुपयाला मेथीची गड्डी होती किंवा वीसला होती. पण आज त्या मेथीच्या भाजीला फक्त दहा रुपये, दहा रुपये दहा रुपये म्हणून बोलत होता दादा, तरी पण लोकं जास्त काही घेत नव्हते. तर त्याला म्हणलं मी घेणार आहे मेथी, म्हणलं येत्या वेळेस घेते. तर इथं ताईपाशी मला वांगे खूप भारी भेटले, वांगेही छान होते. तर वांगेही स्वस्तच होते, दहा रुपये पावच वांगेही होते.
हम्म. लय जड आहे का ताई?
बघा ताईने किती मोठा भाजीपाला घेतलाय.
फायनली आलेले आहे घरी भाजीपाला घेऊन. तर का तुम्हाला माहिती माझ्याकडे पाहुणे आलेत आणि पाहुणे दाखवले थोडेसे, भरपूर पाहुणे आहेत. तर भरपूर माळवा आणलेला आहे, भरपूर हे केलेलं आहे. पाहू शकता मला किती घाम आलेला आहे. आज बऱ्याच दिवसांनी मार्केटला गेले तर कमी केला, कमी झाला काय की फॅन लावलाय पण त्याचं हे कमी झालं. पाहुणे म्हणतायत बघ
हम्म, हम्म.
पण
ते थंडावा जास्त आहे ना, त्याच्यामुळे फॅनचं हे कमी, स्पीड कमी ठेवतोय.
तर आता फुल केलाय आणि बसते मी आता. भरपूर भाजीपाला आणला, तुम्हाला काही आता सध्या काय दाखवलं नाही कारण शुक्रवार आहे, शुक्रवारचा उपवास आहे, आणखीन मांडणी करायची आहे, आता स्वयंपाक करायचा आहे, भरपूर काम राहिलेलं आहे.
करायला कोण तयार आहे?
पण आता बसते. हरभरा बघा खूप भारी आणलेला आहे, नाही बघा मस्त हरभरा भेटलाय. सगळंच आणले, करडीची भाजी, हरभरा, कुठलं भाजीपाला आणला नाही असं नाही झालेलं.
इथं बसाय, इथं हवा लाग.
भरपूर माळवा आणलेला आहे, भाजीपाला आणलेला आहे. तर चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते.
तर हा दाखवा मेथीची भाजी जरा घ्या.
<laughs> ते म्हणते मेथीचं काय सीझन आहे आता, सारखं नाही प्रत्येक घरामध्ये मेथी आहेच, पण एकच आणली मी, सगळं आणलंय.
नाही पण आणली ना.
नंतर दाखवीन आता तुम्हाला उचलून. आता बसते जरा, घामाघूम झाले खूप, आई घामाघूम झाली आणि भाऊजाई बी खूप घामाघूम झाली, कारण ते माझ्याबरोबर त्यांना पण नेलं, त्यांची पण बेजारी केली. हे बघा भाजीपाला घेऊन आले, इकडे चालली आता पावभाजीची तयारी. हे बघा <laughs> दिसतंय एकूण मला हसू हसू बेजार आहे.
पाय घे पाय.
हे काय नाही आपलं हे चित्तर कुठं बी यायला तयार आहे, कॅमेऱ्यात काय कुठं बी. <laughs> हे बाकीच्या लाजू लाजूच बेजार आहेत नुसते.
नाही नाही मी नाही लाजत, माझ्याकडे घे.
हे बघा पावभाजीची पार्टी बरं का आज. पार्टी म्हणजे जेवण. आता पाहुण्याला काय करायचं?
हा पाहुण्याला काय करायचं, कामाला लावायचं. आज
<laughs> तू काय पाहुणा आहेस का? बहिणीच्याच घरी आल्यावर कामच करावं लागतंय.
पार्टी तुझी, काम लावलंय मला. एवढ्या लांबून आलोय मी, लावलंय बीट सोलायला.
बीट सोलाय मग उलट पौष्टिक भाज्या खाऊ घालायले.
एवढे शंभर किलोमीटर आलोय मी प्रवास करून.
हे बघा आई कशी बसली. <laughs>
असते कदम आहे ते लय निवांत काम आहे आईच.
आईचं निवांत काम आहे.
हम्म, सगळ्यात धावपळ माझ्या मागं.
<laughs> बीट सोलाय लावले नाही दाखवी. हे काय त्यांना काय कडा ना काय एवढं मोठं भाजीपाला रस्त्याने वाकत आले की एवढे हे कोण हे कोथिंबीरच्या गड्ड्या बिड्ड्या सगळं आणले बरं का.
कोथिंबीरच्या गड्ड्या, वाटाणा.
ही गाजर, वटाणा, टोमॅटो, कांदे, मेथी, पत्ता गोबी सगळंच आणलंय. नाही
सावध मध्ये
नाही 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 थोडं नाही
नाही खरंच आके आहे ना तो चाकू पाहिजे. तो कसला आहे रे?
दे बरं दुसरं.
हे नाही डायरेक्ट खालचं निघते रे,
ते बी तसलाच आहे.
ते चांगलं आहे. नाही नाही ते चांगलं आहे. हे हे घातक आहे.
ते धाराचा म्हणतंय ते ह्याला बी धाराच आहे.
गाजतोय तो.
नाही ग बाई, ते आहे हिशोबात,
नाही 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 हा एकदम व्यवस्थित आहे
ते आहे हिशोबात. ते मग बीट कसं कापायचं हा शिकवत आहे बरं का.
हा.
<laughs>
म्हणजे हा जो आहे ना हा हा निकिता सारखा आहे हा, आणि हा जो आहे ना हा माझ्यासारखा आहे.
धार आहेत त्याला जास्त. तुझ्यासारखं आहे.
मुंडका.
मुंडका.
हा.
म्हणजे ते बुडत नाही, कापतच नाही.
झालं का? आता कांदा काप.
दार लावू दे थांब, हे वाजायतले कणकण कणकण चारी बाजूला.
हाता बघ ना कसले भारी.
अरे बघ कांदा
लाल झाला त्या बिटानं रे, बिटान झाला त्या चाकून.
ते ह्यानं विटान झालं.
हा बरोबर आहे. आता मी तुमच्या सारखे दोन चाकू घेते.
तसले छान चाकू आहे.
संध्याकाळी जाऊ रस पिण्यासाठी.
पार्सल भेटत असेल ना तिथं, जावा तुम्ही, मला पार्सल घेऊन या.
भेटतंय की. केला त्यात निर्लज्ज सदा सुखी.
मी घरीच बसतो मी.
तू घरीच बसतो, तुला पार्सल घेऊन येऊ रस जाऊन.
हा.
त्या झाडाकून बघ, त्या झाडाकून बघ, त्या झाडाकून बघ.
कामाला लावून मी कशी निवांत बसले ना. सगळे आज भाऊ भाऊ जे सगळे कामाला लावले.
थकल्यात तुम्ही एवढा सगळा भाजीपाला.
नाही बापू, पावभाजी कोण करणार आहे?
हा. याला बापू बापूला बापू बनवणार आणि हे एडिट नको करू, असं सोडले भारी ब्लॉग होईल.
तर चला इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. नेक्स्ट पार्ट येणार आहे ह्या व्हिडिओचा, तर उद्या साडेतीन वाजता नेक्स्ट पार्ट येईल. तर ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami Samarth.